मित्रांनो, आपण आता वरती आहे. दोघं जण तिकडे पुढे गेले, भाजी कापसायला गेले, खाली भाजी शोधताय. आपण आता त्यांच्यावर prank करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर आपण बिबट्याचा prank करणार आहे. काय रिएक्शन येतं तुम्ही नक्की पहा. आता आपण त्यांच्याकडे जाऊया आणि रिएक्शन बघा. योग्या, योग्या कुठे आहे? मित्रांनो, खाली गेले ते, ते इकडे खाली अडचणीत आहे, भाजी शोधताय. तर आपण आता त्यांच्याकडे जाऊन prank करूया. त्याचा काय रिझल्ट येत आहे बघा. बघा वरती भाजी आहे, तुम्हाला मी जवळून दाखवतोय भाजी. एक मिनटं. आपला prank फेल गेलेला आहे बिबट्याचा. मी त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला, पण दोघंही काही घाबरले नाही, कारण दोघं पण रानटी आहे, गावाकडचे पोरं आहे, त्याच्यामुळे तर रानटीच आहे. हे बघा वरती भाजी जवळून दाखवतोय, जास्त वरती आहे. आम्हाला भाजी भरपूर मित्रांनो भेटली आहे, पण झालं असं आहे का अजून भाजी लई कळी कवळी आहे. जास्त कवळी असल्यामुळं आपल्याला तोडायला थोडासा प्रॉब्लेम आहे, पण अजून शोधत आहे आम्ही, भेटली तर नक्की तोडूया व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही पूर्ण तर बघा, वरती पूर्ण धुक्का आलेला आहे. मित्रांनो, आमच्या गावाकडचे रानटी दोघं जण आहे. मी त्यांच्यावर बिबट्याचा prank करायला गेलो, पण आपला prank काही सक्सेस झालेला नाही आहे. हे बघा किती अडचण येते आणि हो भीती वाटते. अरे कुठे गेले दोघं बाबा? नो, हे बघा, हां याच्यामधून आपण चाललोय दोघं जण पुढे. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जंगलातला व्हिडिओ आहे नक्की पूर्ण पहा. व्हिडिओ पाहण्याची मजा वेगळीच आहे, जंगलामध्ये फिरण्याची मजा बघा. हो हो, किती भारी वातावरण. अरे शोध लागला का तुला भाजीचा भाऊ? ये देखो खाई है इधर, आणि ये खाई से उधर गए, हम इधर ही है.
हे बघा मित्रांनो, पूर्ण पूर्ण झाडीच झाडी, पूर्ण जंगल आहे आणि पाऊस भरपूर पाऊस चालू आहे. हे बघा समोरचा डोंगरावरती पूर्ण धुका आहे, धुक्यामध्ये पूर्ण पाऊस आहे. एवढ्या पावसामध्ये आम्ही भाजी शोधण्याचा आनंद घेतोय मित्रांनो. हे बघा, आपल्याला हे औषधी वनस्पती मिळाली आहे. या वनस्पतीचं नाव तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. आणि चला तर पुढं व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळं आपण कटमध्ये व्हिडिओ टाकणार आहे. मित्रांनो थंडी पण आहे आणि थंडीमुळे बोलण्याला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, त्याच्यामुळं मला थोडीशी तर कसं आहे, थंडी असल्यामुळं नाही का बोलायला थोडा त्रास होतो ना. हो हा हो हा, पण मजा येते, बाकी काही असो मजा जास्त येते.